Karjat-Jamkhed मध्ये Rohit Pawar विरुद्ध Ram Shinde यापेक्षाही जास्त शरद पवारांचा नातू विरुद्ध देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय असा सामना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे कर्जत जामखेडमध्ये नेमकं कोण येणार, कर्जत जामखेडची जनता कोणाला निवडणार, कोणते मुद्दे निवडणुकीवर प्रभाव टाकणार हे जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय Maharashtra कट्टा. तब्बल 25 वर्षे भाजपच्या ताब्यात असलेला गड शरद पवारांचे नातू रोहित पवारांनी 2019 मध्ये भेदला आणि 43 हजारांच्या लीडने राम शिंदेंना पराभूत करत Rohit Pawar विधानसभेवर निवडून आले. आणि आता पुन्हा कर्जत जामखेडमध्ये Rohit Pawar विरुद्ध Ram Shinde असा सामना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे या निवडणुकीवर कोणते मुद्दे प्रभाव टाकू शकतात, नेमकं कोणत्या मुद्द्यांभोवती कर्जत जामखेडचं राजकारण फिरतंय तेच पाहूयात. कर्जत जामखेडच्या निवडणुकीवर प्रभाव टाकणारा सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे भूमिपुत्राचा. Rohit Pawar हे कर्जत जामखेडमध्ये आयात उमेदवार आहेत, ते मूळचे इथले नाहीत. याविरुद्ध त्यांच्या समोर उभे असलेले भाजपचे Ram Shinde मात्र कर्जत जामखेडचेच असल्याने भाजपाकडून भूमिपुत्र हवा बाहेरचा नको या मुद्द्यावर निवडणूक लढवली जात आहे. याच पद्धतीने मागच्या वेळेस देखील Ram Shinde यांच्याकडून प्रचार करण्यात आला होता, मात्र त्याचा तेव्हा त्यांना फारसा फायदा झाला नाही. त्यामुळे आता पुन्हा देखील तीच प्रचार प्रणाली अवलंबत प्रचार करणाऱ्या भाजपच्या राम शिंदेंना या भूमिपुत्र पॅटर्नचा किती फायदा होईल हे सांगता येत नाही. दुसरा मुद्दा आहे स्थानिक गणितांचा. Sharad Pawar गटाचे तालुकाध्यक्ष मधुकर राळे भात यांच्यासह उबाठा गटाचे जामखेड तालुकाध्यक्ष संजय काशीद, जामखेड शहराध्यक्ष सूरज काळे यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. यातील मधुकर राळे भात हे येथील स्थानिक मराठा नेते असून मतदारसंघातील मराठा तरुणांमध्ये त्यांचं नाव व त्यांनी घेतलेली प्रत्येक भूमिका नेहमीच चर्चेत असते, ज्याचा फायदा राम शिंदेंना होऊ शकतो. तर दुसरीकडे राजेंद्र देशमुख यांनी देखील भाजपा सोडून शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे. राजेंद्र देशमुख हे बापूसाहेब देशमुख यांचे नातू, तब्बल 18 वर्षे पंचायत समितीचे बापूसाहेब देशमुख हे सभापती होते. तसेच जगदंबा साखर कारखान्याचे 21 वर्ष चेअरमन. त्यानंतर 2009 मध्ये हा मतदारसंघ खुला झाल्यानंतर काँग्रेस पक्षाने विधानसभेची उमेदवारी बापूसाहेब देशमुख यांना दिली होती आणि अवघ्या 10,000च्या मतांनी त्यांचा पराभव झाला होता. त्यामुळे त्यांचेच नातू असलेल्या राजेंद्र देशमुख यांचा मोठा जनसंपर्क या मतदारसंघात असून याचा फायदा देखील रोहित पवारांना होऊ शकतो. कर्जत जामखेडच्या निवडणुकीत महत्त्वाचा ठरणारा पुढचा मुद्दा आहे येथील जातीय समीकरणांचा. कर्जत जामखेडमध्ये 1,28,000 ओबीसी मतदार, 1,20,000 मराठा मतदार, 30,000 मुस्लिम मतदार व 42,000 SC मतदार आहेत. त्यामुळे एकूणच OBC प्रवर्गातल्या मतदारांची संख्या येथे जास्त असून याचा फायदा Rohit पवारांना होण्याची शक्यता आहे. त्यासोबतच हा मतदारसंघ मराठवाड्याच्या सीमावर्ती भागांमध्ये येत असल्याने मराठा फॅक्टर देखील येथे प्रभाव पाडू शकतो असं बोललं जातंय. या निवडणुकीमध्ये Rohit Pawar व Ram Shinde या दोघांच्या नावासारखे इतर उमेदवार निवडणुकीत उभे असल्याने Rohit Pawar व Ram Shinde या दोघांनाही याचा फटका बसू शकतो, खास करून रोहित पवारांना, कारण Rohit Pawar या नावाच्या दुसऱ्या उमेदवाराला पिपाणीचे चिन्ह मिळाल्याने लोकसभेला Sharad Pawar गटाची डोकेदुखी बनलेली पिपाणी कर्जत जामखेडमध्ये देखील रोहित पवारांना त्रासदायक ठरू शकते असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. या सर्व महत्त्वाच्या मुद्द्यांसोबतच मागच्या 5 वर्षात Maharashtra त झालेले फोडाफोडीचे राजकारण, कर्जतमधील MIDCचा मुद्दा, Sharad Pawar यांच्याबद्दल लोकांमध्ये असलेली सहानुभूती या सर्व मुद्द्यांचा थेट परिणाम या निवडणुकीवर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे Rohit Pawar त्यांचा गड अभेद्य ठेवणार का भाजपा पुन्हा एकदा कर्जत जामखेडमध्ये कमळ फुलवणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ज्यात कर्जत जामखेडमध्ये काटेकी टक्कर होणार हे निश्चित असून रोहित पवारांचं पारडं जड असल्याचं पाहायला मिळतं. तर यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि Maharashtra कट्टा या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.